नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद पाटील आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे ते म्हणजे श्री क्षेत्र nanij nanij धामला आपण आलेलो आहोत आणि गेल्या वर्षी पण आपण नाणीजचे व्हिडिओ बनवलेले आणि यंदा पण आपण नाणीजला आलेलो आहे. त्याचं कारण म्हणजे आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमानिमित्त आपण नाणीजला आलो आहे. नाणीजला आता नरेंद्राचार्यजी महाराज त्यांचं गुरुपौर्णिमा निमित्त खोट खूप मोठा उत्सव असतो. तर बघू शकता तुम्ही इथे किती गाड्या आल्यात, बघू शकता किती लांबून लांबून परराज्यातून पण भरपूर गाड्या आल्यात, आपल्या महाराष्ट्रातल्या पण भरपूर गाड्या आल्यात. चला आपण आता चाललो आहे ते आता सध्या जुन्या मठाजवळ आहे मी आणि नंतर आता आपण चाललो आहे ते म्हणजे नव्या मठावर चाललो आहे वरती, जाऊन बघूया आता तिकडचा उत्सव कसा साजरा होतोय तो. तर चला जाऊया.
चला चला हो जाऊ नाणीजला, नरेंद्र स्वामींचे दर्शन घेऊया. चला चला हो जाऊ नाणीजला, जाऊ नाणीजला. चला चला हो जाऊ नाणीजला, जाऊ नाणीजला. नरेंद्र स्वामींचे दर्शन घेऊया, नरेंद्रनाथांचे दर्शन घेऊया. माझी नरेंद्र माऊली देई भक्तांना सावली. माझी नरेंद्र माऊली देई भक्तांना सावली.
समवर्तनाग्रे भूतस्य जातः अतिरेक आसीत्.
गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि.
त्या नारळावरती फूल वाहा, बेल वाहा, तुळस वाहा. सौभाग्य द्रव्याणि बिल्वतुलसी पत्राणि समर्पयामि. द्रव्यदक्षिणा अर्पयामि. मंत्रपुष्पांजली. हातामध्ये अक्षदा फुल घ्या. ओम उदुत्तमं वरुणपादपद्मपादं प्रभिन्ने प्रस्थाने परमिदमदपथ्यमिति च.
क्रिया
तेनायु प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु.
संकल्प निर्दिष्ट व्यासपौर्णिमा निमित्तेन सामूहिक गुरुपूजन आख्यस्य कर्मणः कल्याणं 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 भवन्तः ब्रुवन्तु. प्राप्ति हेतवे सामूहिक गुरुपूजन कर्मणः वृद्धिं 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 भवन्तः ब्रुवन्तु.
तिथं तिथं खाली ना.
पुनः भो देवाः, भो ब्राह्मणाः, भो जगद्गुरवः, सकल उपात्त दुरित क्षयद्वारा जीवनस्य साफल्यता हेतवे व्यास गुरुपौर्णिमा महापुण्य निमित्तेन सामूहिक गुरुपूजना न्यायकर्मणे स्वस्ति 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 इति भवन्तः ब्रुवन्तु. कामक्रोध लोभादि द्वारा उत्पन्न समस्त दोष निवृत्ती पूर्वक अविरत गुरुकृपा प्रसाद प्राप्तिद्वारा जीवनस्य साफल्यता जीवस्य स्वरूप प्राप्ती हेतवे व्यास गुरुपौर्णिमा महापुण्य निमित्तेन सुंदर गड nanij धामे सामूहिक गुरुपूजन आख्यस्य कर्मणः श्रीः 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 अस्तु इति भवन्तः ब्रुवन्तु.
गतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु.
मुहूर्तमस्तु. ओम सर्वेश्वरी जगदंबा सीतादेव्यै नमः.
सर्वेश्वरी जगदंबा सीता देवी आवाहयामि.
ओम श्री हनुमंताय नमः.
श्री स्वाहा जगद्गुरु श्री दिव्य चरणारविंदाभ्यां नमः. भावपूर्ण महाभिषेक स्नानं समर्पयामि.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणांचा बळ पाहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ सहावेना. सद्गुणांची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ सहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणांचा बळ पाहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे कळ, दुर्गुणांचा बळ पाहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ दाखवेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ दाखवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे करण दाखवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे करण दाखवेना. जगण्या ते देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणांचा मळ पाहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणांचा बळ पाहावेना. ऐसे लाभो भान देगा देवा ध्यान, चरणात ध्यान राहू देगा. ऐसे लाभो ध्यान देवा देवा ध्यान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा देह, भक्तीचा मृदुंग बाजू देगा. अमृताची वेल अमृताचा देह, भक्तीचा मृदुंग बाजू देगा. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणांचा बळ पाहावेना.
प्राणे न स्वाहा.
ओम गुं गुरुभ्यो नमः. ओम
प्राणाय स्वाहा.
अपानाय स्वाहा.
व्यानाय स्वाहा.
उदानाय
समानाय स्वाहा.
स्वाहा.
ब्रह्मणे नमः.
आरतीचे तबक घेऊन उभं राहायचंय आणि या पूजेची सांगता आरतीने आपल्याला संपन्न करायची.
अनंत विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य Nanijdham निवासी पीठाधीश्वर श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज की, श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज की, श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज की.
किती आहे रेट तिथं? किती आहे रेट? रेट किती आहे? पाच हजार पन्नास.
अंबरा फुलाची फुला फुलांची होते उधळ गुरुरायासाठी. सुरू करा सुरू करा गजर नामाचा, गजर नामाचा सद्गुरु काळ सिद्धाचा. सुरू करा सुरू करा गजर नामाचा, गजर नामाचा सद्गुरु काळ सिद्धाचा. रसवंती जणू शारदा वसते अध्यासा, सुखा सुखाचे भेटी आनंद शांती सुखधामा. रसवंती ही जणू शारदा वसते अध्यासा, सुखा सुखाचे भेटी आनंद शांती सुखधामा. सुरू करा सुरू करा गजर नामाचा, गजर नामाचा सद्गुरु काळ सिद्धाचा. सुरू करा सुरू करा गजर नामाचा, गजर नामाचा सद्गुरु काळ सिद्धाचा. सुरू करा सुरू करा गजर नामाचा, गजर नामाचा सद्गुरु काळ सिद्धाचा. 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 गजर नामाचा सद्गुरु काळ सिद्धाचा.
कोणी एक येती दुःखाने पीडित, स्वामी आशीर्वादे सुखे होती. कोणी दुःखी यास होय कैसी चिंता, सुख देई त्यास दयावंत. कोणा दुःखी यास होय कैसी चिंता, सुख देई त्यास दयावंत. माय हा सुखाचा प्रपंचे जनाचा, होय माय बाप नरेंद्रनाथ. माय हा सुखाचा प्रपंचे जनाचा, होय माय बाप नरेंद्रनाथ. हा संत माझा देव, संत माझा सखा, संत हा नरेंद्र नाणीजचा. संत माझा देव, संत माझा सखा, संत हा नरेंद्र नाणीजचा. जय देव जय देव स्वामी नरेंद्र, तुझ्या कृपा प्रसादे मिळे आनंद. जय देव जय देव स्वामी नरेंद्र, तुझ्या कृपा प्रसादे मिळे आनंद. जय देव जय देव.
शिर्डी साईनाथ श्रद्धा प्रभुजी, नरेंद्रनाथ आमचा भक्ता निवारी. समस्त कारणे देई हो वारी, जैसा भाव तैसा प्रगती श्रीहरी. शिर्डी साईनाथ श्रद्धा प्रभुजी, नरेंद्रनाथ आमचा भक्ता निवारी. समस्त कारणे देई हो वारी, जैसा भाव तैसा प्रगती श्रीहरी. जय देव जय देव जय देव जय देव स्वामी नरेंद्र, तुझ्या कृपा प्रसादे मिळे आनंद. जय देव जय देव. आमचा हा संत अंधश्रद्धावारी, प्रगट सेतुकाशी प्रहार करी. दीन दुबळ्यांचा तारक श्रीहरी, पावन होई nanij नगरी. आमचा हा संत अंधश्रद्धावारी, प्रगट सेतुकाशी प्रहार करी. दीन दुबळ्यांचा तारक श्रीहरी, पावन होई nanij नगरी. जय देव जय देव जय देव जय देव स्वामी नरेंद्र, तुझ्या कृपा प्रसादे मिळे आनंद. जय देव जय देव. पाहिला शेगावीचा वंदन ज्ञाना करा, गण गण गणात मोठे बोला मंत्र सागर करा. देव पाहिला शेगावीचा वंदन ज्ञाना करा, गण गण गणात मोठे बोला मंत्र सागर करा. देव पाहिला शेगावीचा वंदन ज्ञाना करा, गण गण गणात मोठे बोला मंत्र गणात मोठे बोला मंत्र सागर करा. देव पाहिला शेगावीचा वंदन ज्ञाना करा, गण गण गणात मोठे बोला मंत्र सागर करा. देव पाहिला शेगावीचा वंदन ज्ञाना करा, गण गण गणात मोठे बोला मंत्र सागर करा. देव पाहिला शेगावीचा वंदन ज्ञाना करा, गण गण गणात मोठे बोला मंत्र सागर करा. देव पाहिला शेगावीचा वंदन ज्ञाना करा, गण गण गणात मोठे बोला मंत्र सागर करा. देव पाहिला शेगावीचा वंदन ज्ञाना करा, गणगणात होते बोला मंत्र सादर करा. देव पाहिला शेजारीचा वंदन त्यांना करा. गणगणात होते बोला मंत्र सादर करा. देव पाहिला शेजारीचा वंदन त्यांना करा. गणगण गणात होते बोला मंत्र सादर करा. अवतार तू धरोनिया जगासी तारसी, सुरा मुनीश्वरा अलप्य या गती सदाविसी. जया गुरुत्व बोधिले दयासी कार्य साधिले, भवार्णवासी लंगिले सुविघ्न दुर्ग भंगिले, सहारी पोसी जिंकिले निजात्मतत्व चिंतिले, परात्परासी पाहिले प्रकृष्ट दुःख साहिले. गुरु उदार माऊली प्रशांत सौख्य सावली, जया नरासी पावली तयासी सिद्धी गावली. गुरु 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 म्हणे जो स्मरे नरू, तरुणी मोह सागरू सुखी घडे निरंतरू. गुरु चिदपि चंद्रः महात्मदी महेंद्रः, गुरु प्रताप रुद्रः गुरु कृपा समुद्रः. गुरु
तिला नमस्कार करतो. जा, हजार रुपये गेला.